लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो देखील त्यांच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने आज सुरू करण्यात आलेली आहे. आज बऱ्याचशा महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये जे आहेत ते जुलै महिन्याचे हे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर जून महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केलेला आहे आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो जुलै महिना पूर्ण होण्या अगोदरच म्हणजेच 15 तारखेच्या नंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही जी रक्कम आहे जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याची जी यादी आहे ती शासनाकडून प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर जून महिन्याच्याच काही महिला ज्या आहेत त्या काही महिलांना हे जे पैसे आहेत ते आलेले नाहीत आणि जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते सद्यस्थितीला सुरू आहेत, परंतु जून महिन्याचे जे पैसे आहेत ते बऱ्याचशा महिलांचे कमी झालेले आहेत. आता हे का कमी झालेले आहेत त्याची देखील यादी जी आहे ती शासनाने सादर केलेली आहे. ती यादी देखील आपण या ठिकाणी पाहूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाने आज सकाळपासून सुरू केलेली आहे आणि महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते पुढील 5 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जातील, अशा प्रकारची जी माहिती आहे सन्माननीय मंत्री यांनी दिलेली आहे. आणि याच अनुषंगाने आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल की जून महिन्याचा जो हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना आलेला नाही, तर याची जी कारणं आहेत, मुख्य 7 कारणं आहेत, ते का आलेले नाहीत हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर यामधील काही महत्त्वाची जी कारणे आहेत ती सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना इतर योजनेअंतर्गत जर लाभ मिळत असेल तर त्या लाडक्या बहिणी आता याच्यापासून वंचित राहणार आहेत. या व्यतिरिक्त ज्या लाडक्या बहिणींचं वार्षिक उत्पन्न जे आहे 2.5 लाखापेक्षा अधिक असेल तर त्या देखील याच्यामधून अपात्र होणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या घरामधील जर एखादा व्यक्ती शासकीय कर्मचारी जर असेल तर त्यांना देखील या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. या व्यतिरिक्त जर इन्कम टॅक्स रिटर्न धारक असाल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशी जी काही कारणं आहेत ही मुख्यत्वे ही कारणे आहेत. तर या कारणाच्या अनुषंगाने लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते जून महिन्याचे काही लाडक्या बहिणींचे आता बंद करण्यात आलेले आहेत. तर यांना जर हे पुन्हा एकदा पैसे सुरू करायचे असतील तर आपल्या लाडक्या बहिणीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन त्यांना एकदा ग्रीव्हन्स म्हणजेच तक्रार जी आहे त्यांची सादर करायची आहे. मग तक्रार सादर केल्याच्या नंतर त्यांची जी तक्रार आहे ती सॉल्व्ह केली जाईल आणि पुन्हा एकदा यांचे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जून महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा केला जाईल. ही एक अपडेट आहे. आणि दुसरी महत्त्वाची जी अपडेट आहे, आता जुलै महिन्याचा जो हप्ता आहे उर्वरित ज्या बाकीच्या महिला आहेत म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच अडचण नाही, या लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते देखील खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाने आज सुरळीत केलेली आहे. पुढील 8 दिवसामध्ये हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर याची जी यादी आहे ती शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे आणि या यादीमध्ये कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहेत याची देखील माहिती सादर करण्यात आलेली आहे. आपण जर एकंदरीत पाहिलं असेल तर ज्या लाडक्या बहिणींनी KYC केलेली आहे अशा लाडक्या बहिणींचे जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते शासनाने वितरित केलेले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींची KYC जी आहे ती झालेली नाही तर त्या लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते अद्याप वितरित करण्यात आलेले नाहीत. त्यासाठी आपल्याला विनंती देखील राहील की आपण आपल्या खात्याची आपली जी KYC आहे ती आपल्याला तात्काळमध्ये करायची आहे. आपण जी KYC आहे जवळच्या माही सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली जी लाडक्या बहिणीची जी KYC आहे ती आपण करू शकता आणि त्यानंतर मग जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो आपल्या खात्यावरती सोमवारपासून जमा केला जाईल. शनिवारपर्यंत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा केले जाणार आहेत. तर ही एक अशी महत्त्वाची अपडेट आहे. आता KYC कशी करायची आहे याच्याबाबतचा जो व्हिडिओ आहे आपण जो आहे तो पाठवलेला आहे, आपण पाहू शकता. तर तशा पद्धतीने आपण KYC करू शकता. त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. परंतु हे जे पैसे आहेत आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात जी आहे झालेली आहे.